सेनगाव कृषी उत्पन्न बाजार समितीत हळदीचे भाव काही दिवसांपूर्वी 16,000 ते 18,000 दरम्यान पोहोचले होते, परंतु अचानक भाव 10 ते 13 हजारांपर्यंत ढासळल्यामुळे नाराजी व्यक्त करत शेतकऱ्यांनी कृषी उत्पन्न बाजार समितीत लिलाव होऊ देणार नाही असे सांगितले आहे.
काही दिवसापूर्वी हळदीला 16,000 ते 18,000 रुपये भाव असून अचानक 10,000 ते 13,000 झाल्यानं शेतकऱ्यांनी दिनांक 8 मे रोजी बुधवारी रोजी कृषी उत्पन्न बाजार समिती सेनगाव इथं हळदीचा लिलाव होऊ देणार नाही. कृषी उत्पन्न बाजार समिती सेनगाव इथं मोठ्या प्रमाणात हळद खरेदी केली जाते, पण शेतकऱ्याची कुठेतरी फसवणूक होऊन शेतकऱ्याच्या हळदीला योग्य भाव मिळत नसल्यानं शेतकरी आक्रमक होऊन बुधवार रोजी हळदीचा लिलाव योग्य भावात न केल्यास लिलाव बंद करू अशी प्रतिक्रिया शेतकऱ्यांच्या वतीनं देण्यात आली आहे.
मध्ये जे आम्ही आज शेतकऱ्यांना बांधवांना हळद आणलेली आहे, ती सुद्धा हळद आणलेली आहे की आज जे हळदीचे दर येतं ते आज उंच पातळीवर कुठंतरी 17-18 हजार रुपये सांगलीसारख्या जिल्ह्यात येत आणि शेनगाव जिल्ह्याची जे आज हळद भारत देशामध्ये जे तुम्ही नंबर 1ची म्हणता, माझा शेतकरी राब राब राबतो, 12 महिने कष्ट करतो, त्या हळदीला पाणी देतो, ठिबक जोडतो, ड्रिचर करतो आणि आज या मातीमोल हे जे भाव चाललंय शेतकऱ्याला कुठेतरी न्याय भेटण्यासाठी आज आम्ही ही हळद आम्हाला न परवडल्यामुळं आम्ही देणार नाही असं आम्ही शेतकऱ्यासाठी आम्ही हे विनंती करतो की कोणी शेतकऱ्यांनी हळद देऊ नये. मी तर एक शेतकरी म्हणून सांगतो की आम्ही 12 महिनेही हे पीक करून या हळदीचं आमची आज ही 14 आणि 13 हजारावर 1 बार 2 बार 3 बार म्हणतात आणि ही हळद आमच्या शेतकऱ्यावर दुखाचा डोंगर कोसळला म्हणून मी असं एक आव्हान करतो की कोण्याही शेतकऱ्यांनी हळद ही 17,000 18,000च्या उंच दराने द्यावी. ही तुमचे 12 महिन्याचे जे कष्ट आहेत हे कुठंतरी या व्यापाऱ्याने कुठंतरी शेतकऱ्याला न्याय द्यावा आणि सभापतींनी सुद्धा न्याय द्यावा. जे आज शेतकऱ्याच्या जीवावर जे संचालक निवडून येतात हे हरामखोर आणि आमच्यासारख्या शेतकऱ्याच्या रक्त पितात, कुठंतरी आम्हाला न्याय भेटला पाहिजे. आम्ही असं आंदोलन करू येणाऱ्या तारखेमध्ये.
प्रतिनिधी महादेव हरण, सेनगाव, जिल्हा हिंगोली, NTV news Marathi.